नाशिक रेल्वे स्टेशन बाहेर पडल्यावर उजवीकडे बस स्थानकाच्या दिशेने जात असताना एक अनोखं दृश्य नजरेस पडतं. सायकलवर उभा असलेला एक युवक आपल्या हातांनी गरमागरम डोसा, उत्तप्पा आणि साबुदाणा पदार्थ बनवताना दिसतो. कुतूहल म्हणून त्याच्या हाताची चव घेतली आणि त्याच्याशी संवाद साधला असता कळलं की हा युवक दक्षिण भारतातून महाराष्ट्रात आला आहे आणि गेली चार वर्ष तो नाशिकमध्ये सायकलवर व्यवसाय करत आहे. ना मोठं भांडवल, ना दुकानाचा खर्च, ना कर्जाचा ताण, तरीही त्याचा व्यवसाय अत्यंत यशस्वी असल्याचे दिसून आले. त्यामध्ये त्याची चिकाटी, मेहनत आणि व्यवसाय करण्याची दडपण पाहून वाटलं आपल्या मराठी युवकांनीही यापासून प्रेरणा घ्यायला हवी. कारण व्यवसाय हा फक्त मोठ्या दुकानातून नाही, तर मेहनतीच्या जोरावर आणि नव्या संधी शोधून करता येतो.
भैया, आपका नाम क्या है?
कृष्णा.
कृष्णा. कितने साल से हो यहाँ पे?
ये मेरे की तीन साल हो गए, चार साल हो गए.
चार साल हो गए.
नासिक में बीस साल से नासिक में.
ये साइकिल पे धंधा करते हो?
व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.